पत्रकार परिषद झाल्यानंतर नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी आपल्या अधिकाऱ्यांसमवेत सिन्नर येथे सुरू असलेल्या सिन्नर पोलीस ठाणे व MIDC police ठाण्याच्या सुरू असलेल्या इमारत बांधकामाची पाहणी करत समाधान व्यक्त केले. सिन्नर पोलीस ठाण्यास भेट देण्याहेतू व सराईत चोरांकडून अधिक तपास करण्याकामी आलेल्या नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधून मोटारसायकल चोर व चैन स्नॅचिंग बाबत माहिती दिल्यानंतर त्यांनी या ठिकाणी सुरू असलेल्या सिन्नर पोलीस स्टेशन व MIDC police स्टेशनच्या सुरू असलेल्या इमारतीची पाहणी करत समाधान व्यक्त केले व लवकरच सिन्नरकरांच्या सेवेत दोन्ही इमारत कार्यरत होतील असा विश्वास व्यक्त केला.
सिन्नर पोलीस स्टेशन इथे भेटीच्या दरम्यान मी नवीन जी सिन्नर पोलीस स्टेशन व सिन्नर MIDC police स्टेशनच्या जी इमारत बनत आहे त्याची पाहणी केलेली आहे. अत्यंत उत्कृष्टपणे हे दोन्ही पोलीस स्टेशन्स भविष्यामध्ये उभारले जाणार आहेत. त्या संदर्भाने ज्या छोट्या मोठ्या सूचना होत्या त्या देण्यात आलेल्या आहेत व येणाऱ्या काळात आपण भव्य असे आणि उत्कृष्ट सिन्नर व सिन्नर MIDC police station लवकरच पाहू.
त्यानंतर त्यांनी इगतपुरी येथील रेव पार्टीवर केलेल्या कारवाईबाबत माहिती देताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ आढळून आले असून गुन्हेगारांनी ते ड्रग्ज नष्ट करण्याहेतू येथील स्विमिंग पूलमध्ये टाकून दिल्याची माहिती दिली व पोलिसांनी स्विमिंग पूलच्या पाण्याचे सॅम्पल लॅबमध्ये तपासणीसाठी दिले असून त्यात ड्रग्जचे प्रमाण आढळून आल्याने पोलीस अधिक तपास करीत असल्याचे सांगण्यात आले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
स्टेशनच्या अंतर्गत आपण NDPSच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. त्यामध्ये 30 आरोपी आपण अटक केले होते. त्यामध्ये आज त्यांना कोर्टात उपस्थित केल्यानंतर कोर्टाने आर्ग्युमेंट ऐकून 2 दिवसानंतर पुन्हा आर्ग्युमेंट्स ठेवलेले आहेत. या लोकांनी तपासादरम्यान जी माहिती पुढे आली होती की ज्यावेळी पोलिसांनी तिकडे रेड केली, यांच्यापैकी ह्या लोकांनी जे कोकेन होतं ते तिथलं स्विमिंग टँक जिथे हे ज्याच्या बाजूला हे ड्रग्ज आणि इतर गोष्टीचं कन्झम्पशन करत बसले होते, पोलिसांना पाहून त्यांनी काही लोकांनी त्यांच्या हातातलं जे कोकेन वगैरे होतं आणि त्या बशा ज्याच्यातून हे कोकेनचं हे करत होते वापर वगैरे सेवन वगैरे, त्या तिथे पाण्याच्या पूलमध्ये टाकल्या होत्या. त्या संदर्भाने पोलिसांनी त्या स्विमिंग टँकमधल्या पाण्याचे सॅम्पल घेऊन पंचांसमक्ष ते फॉरेन्सिक लॅबला पाठवलं होतं. फॉरेन्सिक लॅबच्या रिपोर्टनुसार त्या स्विमिंग टँकच्या पाण्यामध्ये आपल्याला कोकेन या ड्रग्सचे अनुशेष सापडलेले आहेत. त्या संदर्भाने मग परवा त्यांचा बेलच्या संदर्भाने हिअरिंग आहे. पोलीस अधिक याच्यामध्ये तपास करीत आहे.